आपण पाहत आहे M twenty four news.
उत्कृष्ट सेवेबद्दल अशोक शिंदे यांचा गौरव. इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयातील एआरटी विभागाचे समन्वयक अशोक शिंदे यांचा उत्कृष्ट सेवा बजावल्याबद्दल उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय हरदास यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अशोक शिंदे हे दुर्धर व बाधित रुग्णांना चांगल्या प्रकारे सेवा देत आहेत. दुर्धर व बाधित रुग्णांचे राहणीमान सुधारणे, त्यांना सर्व शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी त्यांचा पुढाकार असतो. संजय गांधी योजना, अन्न सुरक्षा योजना, बालसंगोपन योजना, मोफत एस टी पास लाभ अनेक रुग्णांना मिळवून दिलेला आहे. तसेच गंभीर रुग्णांना रुग्णवाहिका एकशे आठची मोफत सोय करून सांगली सिव्हिल हॉस्पिटल व सी पी आर कोल्हापूर येथे उपचारासाठी पाठवणे, तसेच कोरोना काळात रुग्णांना विना मोबदला घरपोच औषधे पोहोचवणे अशी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. रुग्णांच्या लहान मुलांना खाजगी संस्थांकडून शालेय वह्या पुस्तकांचे वाटप करून देणे, व्यसनमुक्ती अभियानाअंतर्गत जनजागृती करणे, ऊसतोड कामगारांना व्यसनमुक्तीविषयी जनजागृती करणे याबद्दल अशोक शिंदे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व स्टाफ व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.